आता एक महत्त्वाची बातमी वाहतूक कोंडी संदर्भात. ऐरोली टोल नाक्यावरती वाहतूक कोंडी झाली आहे. टोल नाक्याजवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे वाहतूक मंदावली आहे. पावसामुळे वाहन चालकांना अडचणीचा सामना करावा लागतोय. माझी सहकारी भाग्यश्री सध्या आपल्यासोबत आहे. भाग्यश्री, ऐरोली टोल नाक्यावरती वाहतूक कोंडी झाली आहे, काय एकूणच परिस्थिती?
आपण जर बघितलं तृप्ती तर ऐरोली नाक्यावर वाहतूक कोंडी प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. त्यातच आज सकाळपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि ह्या ह्याचा फटका जो आहे तो तेथील रस्त्यांना पण बसलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून तिथे मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत आणि आता पावसामुळे त्या खड्ड्यात पाणी साचल्याने ही वाहतूक मंदावलेली आहे. खरं तर ठाणे महापालिकेने या सगळ्या रस्त्यांना बुजवण्याची जबाबदारी घेतलेली होती, मात्र अद्याप जर आपण बघितलं तृप्ती तर अनेक रस्त्यांवर खड्डे बुजवण्यात आलेले नाहीत आणि त्यामुळे ही वाहतूक कोंडी पूर्ण ठाणे शहराचा जर आढावा घेतला तर संपूर्ण ठाणे शहरातच आज वाहतूक कोंडी पाहायला मिळते तृप्ती सध्या.
निश्चित भाग्यश्री, रस्त्यावर पडलेले खड्डे आणि त्यात कोसळणारा पाऊस याचा सगळा फटका सर्वसामान्यांना बसतोय. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.